आज असं काही दिसलं नाही, जरा अवघडलेपण होतं. काही जण आलेच नाहीत अवघडलेपणामुळे, कदाचित ते राजकीय अवघडलेपण असेल. तुमचं सगळ्यावरती याच्यावरती काय टिप्पणी आहे? आणि त्याला जोडून दुसरा प्रश्न आहे महत्त्वाचा, अजित पवार बैठकीला आले नाहीत, ते पवार साहेबांना टाळतायत.
असं आहे की <clears throat> आज काही कुठली बैठक नव्हती. आज जो होता तो परिसंवाद होता आणि त्या परिसंवादासाठी परदेशातून काही लोक आले होते. सगळ्या साखर कारखान्यांचे अधिकारी, चेअरमन यांना बोलवलेलं होतं आणि त्यामुळं एका म्हणजे आपण म्हटला की हास्य विनोद नव्हता, तर असं काही परिसंवादामध्ये वक्ता बोलत असतो, नंतर प्रश्न उत्तरं त्याच्यामध्ये होतात, ही पद्धत आहे. आणि आज दोन कार्यक्रम होते. एक चांदणी चौकातला शासकीय कार्यक्रम होता आणि एक हा कार्यक्रम होता. त्यामुळे अजितदादा आणि मी, आम्ही दोघांनी असं ठरवलं की त्यांनी तिकडचा कार्यक्रम अटेंड करावा आणि मी इकडचा कार्यक्रम अटेंड करावा.
तुम्ही राजकीय घडामोडीनंतर पवार साहेबांच्या समोर आलात आज, तुम्हालाही काही दडपण होतं का किंवा अवघडलेपणा होता का? कारण आता फ्रॅक्शन तर सरळ सरळ आहे, राजकीय विचार पवार साहेबांचा वेगळा आहे असं ते सतत सांगतायत. तुम्ही लोक जरी म्हणत असले आम्ही एकच होत, तरी त्यांच्याकडून मात्र सतत हे सांगितलं जाते की मी काही जाणार नाही. तर तुमच्यात तो अवघडलेपणा आज होता का, का तसं काही वाटलं नाही फार?
नाही, नाही, अवघडलेपणा असायचं काही कारण नाही, कारण कुठल्याही प्रकारचं त्याचं जे कॉन्व्हर्सेशन होतं ते कॉन्व्हर्सेशन या सगळ्या VSIच्या संदर्भामध्ये, या परिषदेच्या संदर्भामध्ये आणि आगामी काही जे प्रोजेक्ट येणार आहेत त्याच्या संदर्भामध्ये होतं. त्यामुळं अवघडलेपणा असायचं काही कारण नाही.
पवार साहेबांना काही म्हणजे राग वगैरे किंवा असं जे झालेल्या घटना, आता तुम्ही फार जवळचे किंवा फार विश्वासू असं असताना तुम्ही गेल्याचा काही रोष त्यांचा तुमच्यावरती तुम्हाला जाणवलाय का? म्हणजे आता तुम्ही आज पहिल्यांदा भेटला असाल जाहीररित्या म्हणून विचार.
नाही, रोष असायचं काही कारण नाही.
सर,
हां,
काही चर्चा झाली बरं सर, यालाच धरून एक प्रश्न आहे.
आता खाजगी चर्चा जाहीर सांगता येत नाही.
झाली होती चर्चा म्हणजे?
हां, स्टेजवर झाली ना.
बर, स्टेजवरचाच एक मुद्दा आहे. अजितदादांचं तीन मागच्या कार्यक्रमाचे भाषण बघितलं तर मोदी आणि शहांवर स्तुती सुमने उधळत आहेत दादा. जे दादा आधी टीका करत होते, एकमेव दादा राज्यातून असे होते की सतत प्रत्येक भाषणात पंतप्रधानावर टीका करायचे, प्रत्येक बाब धरून, अगदी आरोग्य योजनापासून सगळं. दादांची ही नेमकी बदललेली भाषा कसली दिशा समजायची सत्तेत गेल्यानंतर अचानक?
खरं तर दादांचा प्रश्न दादांनाच विचारला पाहिजे, तेच त्याचं उत्तर देते.
बर.
त्यांचं एखाद्या त्यांच्या संदर्भातला एखादा प्रश्न असेल तर त्याचं उत्तर मी कसं देऊ आणि मला कसं उत्तर देता
पण आता तुम्हालाही भाषणामध्ये मोदींची, शहांची नावं घेणं कंपल्सरी असेल, म्हणजे आता तुम्हाला ती घ्यावी लागतील सरकारमध्ये असल्यामुळं, तर ती सहजता आहे का आता? पूर्वी जसं तुम्ही
असं आहे, आम्ही आता 30-35 वर्ष सार्वजनिक जीवनात आहो, राजकारणात आहो. अनेक प्रकारचे कार्यक्रम असतात आणि अनेक प्रकारच्या कार्यक्रमामध्ये अनेक पक्षाचे लोक येतात, अनेक पक्षाचे पदाधिकारी येतात. नावं सगळ्यांचीच घ्यावी लागतात. नावामध्ये काय ठेवलं एवढं?
नवाब मलिक
पालकमंत्री पदावरून चर्चा होती, चालू आहे सध्या दोन दादांमध्ये कोण पालकमंत्री, आता अजून नवीन पालकमंत्री मिळणार का पुण्यात?
वाद सुरू.
पालकमंत्री ठरवायचा अधिकार मुख्यमंत्री आणि ते दोन उपमुख्यमंत्री त्यांचा आहे. त्यामुळे त्यांनी पूर्ण विचार करून जो काही निर्णय घेतला असेल तो निर्णयाची आता अंमलबजावणी करायची.
नवाब मलिकांचं काल जामीन झालं सर, त्यांच्याशी काही बोलणं झालंय का तुमचं? ते
नाही
ते कुठल्या गटात आहेत, पवारांच्या गटात की अजितदादांच्या गटात?
कुठल्या गटात आहेत असं
नाही, मला अजून माहिती नाही. त्याचा निर्णय ते स्वतःच जाहीर करतात.
अशी एक चर्चा आहे सर.
असं नाही, आता हा निर्णय न्यायालयाचा निर्णय आहे आणि न्यायालयाने निर्णय दिला आहे, त्यामुळे त्याच्यावर भाष्य करणं पण बरोबर नाही.
तुम्ही सरकारमध्ये जाताना अजित पवारांना मुख्यमंत्री केलं जाईल अशी फार चर्चा होती किंवा तशाच टर्म्स अँड कंडिशन होत्या असं सांगितलं जात होतं राजकीय वर्तुळामध्ये.
बस.
तर त्याचं प्रत्यक्षात काय झालं? म्हणजे फडणवीस म्हणतात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच राहतील, तुम्हाला काय सांगितलेलं होतं?
असं आहे की
अजित पवारच असतील मुख्यमंत्री की तसं काही तुम्हाला माहिती नव्हतं?
बाहेर जे चर्चा होते ते सगळंच खरं असतं असं काही नाही.
खरं काय होतं?
तेच सांगतो ना मी, जे काही चर्चा होते ते सगळंच खरं नसतं. आता चर्चा काय झाली त्यांची ते आम्हाला माहीत नाही.
पण मग तुम्ही सरकारमध्ये सहभागी होताना तुम्हाला काहीतरी तर सांगितलेलं असेल.
हां.
इतरांची प्रत्येकाची वेगळी वेगळी कारणं आहेत वैयक्तिक. शरद पवारांचं अत्यंत निकटवर्ती अप्रिय असलेल्या दिलीप वळसे पाटलांचं असं काय कन्व्हिन्सिंग पॉलिसी त्यांच्यासमोर ठेवण्यात आली ज्यामुळे ते या सरकारमध्ये सहभागी झाले, अगदी पवारांच्या विरोधात जाऊन सुद्धा? म्हणजे बाकीच्यांना फार, बाकीचे गेल्याचं फार दुःख नाहीये इतरांना कोणाला, किंवा ज्यांना पवारांची सहानुभूती आहे त्यांना, तुम्ही गेल्याचं फार वाईट वाटतं सगळ्यांना.
नाही, आम्ही काय पवारसाहेबांना सोडून कुठं गेलेलो नाही. पवारसाहेब आमचे नेते आहेत, कालही होते आणि उद्याही राहतील.